मित्रांनो, जय शिवराय. आर एम पी व्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण बनवणार आहोत मेथीची भाजी. अगदी पाच मिनिटात अगदी छानशी मेथीची भाजी बनवूया. त्यासाठी काय साहित्य लागते एकदा आपण बघून घेऊया. भाजी करत असताना तुम्हाला तर आवडली तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. मित्रांनो, मेथीची भाजी बनवण्यासाठी खूप कमी साहित्य लागतंय. हे मी मेथी निवडून आणि चिरून तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. थोडंसं शेंगदाण्याचं कूट, हे मी मुगाची डाळ भिजत टाकलेली आहे, साधारणतः एक तास झालं. बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि थोडंसं मीठ. भाजी करताना मीठ अगदी कमी प्रमाणात वापरायचं, कारण पालेभाज्या दिसताना जास्त दिसतात पण तो शिजल्या की ते खूप कमी होतात, त्यामुळं मीठ चवीपुरतंच टाकायचं, हे ध्यानात ठेवा. तर या ठिकाणी आपण एक कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये एक चमचा मी तेल टाकलेलं आहे. या भाजीला पाण्याची अजिबात गरज पडत नाहीये. तेल गरम झालं की आपण एक साधारणतः एक चमच्याभर जिरे टाकणार आहोत. त्यानंतर आपण टाकणार आहोत लसूण आणि हिरवी मिरची. मीठ आपण सगळ्यात शेवटी टाकायचं, लक्षात राहू द्या. मीठ आणि शेंगदाण्याचं कूट सगळ्यात शेवटी टाकायचं. नंतर आपण टाकणार आहोत डाळ. थोडीशी मिरची आणि ते करपूस भाजले की आपण डाळ टाकणार आहोत, मुगाची जी मी भिजायला टाकली होती. आता आपण टाकायची आहे मेथी. मेथी दिसायला खूप जास्त दिसते, एकदा शिजली की ती लय कमी होते, एकट्यापुरती किंवा दोघापुरती लय झाली. याला चांगल्या प्रकारे आपण परतून घेणार आहोत. चांगलं हलवून घेतल्यावर दोन ते तीन मिनिटं आपण वाफ काढून घेणार आहोत. दोन तीन मिनिटं झाली, आता आपण काय करायचं, मीठ टाकूया. मीठ मी मागाशी म्हटल्याप्रमाणे कमीच टाका, कारण भाजी बघा इतकी दिसत होती, आज केवढी झाली. आणि परत टाकायचं याच्यातनं शेंगदाण्याचं कूट दोन तीन चमचे. शेंगदाण्याचं कूट टाकलं नाही टाकलं तरी चालतं, तुमच्या आवडीवर आहे, मला आवडतं म्हणून मी टाकतो. आणि परत आपण एक दोन तीन मिनिटं शिजवून घेणार आहोत.
मित्रांनो, दोन तीन मिनटं झाले, आता आपण गॅस बंद करून बघूया. वाव, तर अशा प्रकारे आपली भाजी तयार आहे. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर आणि वास पण खूप मस्त सुटलाय. तर मित्रांनो, तू पण ही भाजी तुम्ही पण ही भाजी घरी ट्राय करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.